मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना फोन केलाय. सीआयडी तपास अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी फोन करून आतापर्यंत झालेल्या तपासाची माहिती घेतली आहे. बीड मधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना यांच्या हत्येचा तपास कुठपर्यंत पोचला याचा आढावा घेतल्यानंतर या प्रकरणात कुणालाही दयामाया दाखवू नका असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्टपणे तपास अधिकाऱ्यांना सांगितल्याचं समजतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत आणि त्यांच्याकडून कठोर कारवाईचे संकेत आणि तसे स्पष्ट आदेश सुद्धा तपासी यंत्रणांना देण्यात आले आहेत. या प्रकरणातला तपशील आपल्या हाती आला आहे तो मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून बीडच्या पोलीस अधीक्षकांना करण्यात आलेल्या फोनच्या निमित्तानं तपास अधिकाऱ्यांशी बोलून गृहमंत्रीही असलेल्या Devendra Fadnavis यांनी आतापर्यंत या प्रकरणात काय घडलं त्याची माहिती घेतली. तपास कठोरपणे करावा आणि कुणालाही दयामाया दाखवू नये असंही म्हटलंय. शुभम उमाळे आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेले आहेत. शुभम नमस्कार आणि माझा आवाज येतोय आपल्याला?
हो सर.
शुभम, मुख्यमंत्र्यांनी तपास अधिकाऱ्यांपैकी कुणाला फोन केला आणि त्यांना अशा प्रकारचा फोन करण्याची गरज का भासली?
प्रसाद सर, खरं तर आपण बघू शकतो की या हत्या प्रकरणाला जे आहे एक महिना जो आहे उलटून गेलेला आहे. चौकशी दी चौकशी जी आहे ती देखील सुरू आहे. अनेक आरोपी जे जे आहेत ते देखील अटकेत आहेत आणि अशामध्ये आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत Devendra Fadnavis यांनी बीडच्या एसपींना आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांना जो आहे फोन केलेला आहे आणि आतापर्यंत चौकशीमध्ये काय काय आढळलं आणि आता कुठल्या स्टेजपर्यंत ही चौकशी आहे याबद्दलची माहिती जी आहे ती त्यांनी घेतला आहे. त्याचा आढावा जो आहे तो त्यांनी घेतला आहे आणि एकही आरोपी सुटू नये.
जी शुभम, आपण हा हा सगळा तपशील थोड्या वेळापूर्वी सांगितला, पण असा फोन करण्याची गरज का पडली?
अर्थातच सर, देशमुख यांचं कुटुंबीय जे आहे त्यांनी दोन दिवस आधी जे आहे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि सोबतच एक नवीन मागणं जे आहे ते देखील समोर येतं कुटुंबियांचं की अधिकारी जो काही तपास सुरू आहे त्याची माहिती आमच्यापर्यंत यावी, हा एक महत्वाचा मुद्दा असू शकतो आजच्या फोन करण्यामागे मुख्यमंत्र्यांचा अधिकाऱ्यांसाठी. आणि याबद्दल देखील त्यांनी त्यांना काहीतरी शब्द सांगितला असेल की एक किंवा दोन जण कुटुंबातले असतील जे महत्वाचे आहेत त्यांना तुम्ही जे आहे माहिती देऊ शकता की तपास कुठपर्यंत आलेला आहे आणि कशा पद्धतीने सुरू आहे, हे सर्व सांगण्यासाठी जो आहे तो त्यांनी फोन केला होता.
जी ठीक ठीक आहे, धन्यवाद. आपण लक्ष ठेवा या बातमीवर. आम्ही पुढील तपासाच्या निमित्तानं आणि तपशिलाच्याही निमित्तानं आपल्यापर्यंत पोहोचू.